नमस्कार मंडळी, Nilkanth Travel Guide या चॅनलवर आपण सर्वजण एकत्र प्रवास करणार आहोत. तिकीट नाही तरीही बालाजीचे दर्शन शक्य आहे. फ्री दर्शन पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देत आहे. अनेक भक्तांसाठी मंदिरात जाऊन दर्शन घेणं ही केवळ इच्छा नसून मनाची आध्यात्मिक गरज असते. पण गर्दी जास्ती असली की दर्शनाचं तिकीट मिळणं कठीण होतं. अशा वेळी भक्तांसाठी एक मोठा दिलासा म्हणजे फ्री दर्शन. फ्री दर्शनामध्ये कोणतंही तिकीट न काढता श्री बालाजीचे दर्शन घेता येतं. त्यामुळे पैसा अडथळा ठरत नाही आणि कोणीही दर्शनासाठी सहज पोहोचू शकतात. tirupati balaji मंदिर सारख्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रात S S D free darshan सेवा अवेलेबल आहे. दरवर्षी लाखो भाविक या सेवेमुळे बालाजीचे दर्शन घेतात. म्हणूनच तिरुपतीचं फ्री दर्शन खूप लोकप्रिय आहे. सर्व स्लॉटेड दर्शन म्हणजेच एस एस डी मध्ये भक्तांना येणारा मेन प्रॉब्लेम कोणते आहे? टोकनचा गोंधळ. टोकन कधी मिळणार हे क्लिअर माहिती नसते. एक जण दहा वाजता सांगतो, दुसरा बारा वाजता. शेवटी समजतं टोकन आधीच संपले आहे. लांबच रांगा, संध्याकाळपासून उभं राहावं लागतं. किती वेळ थांबायचं कोणी सांगत नाही. दोन तास, चार तास, कधी कधी आठ तास पण लागतात. शारीरिक त्रास होतो, पाय दुखतात, थकवा, चक्कर. वृद्ध महिला व लहान मुलांना जास्ती त्रास होतो. जेवायला बाहेर जाता येत नाही. टॉयलेटसाठी लाईन सोडावी लागते, जागा जाते. वेळ रांगेत पाणी वेळेवर मिळत नाही. स्टाफकडून स्पष्ट उत्तर नाही, थांबा एवढंच उत्तर. कधी आत सोडतात, कधी थांबवतात, निर्णय शेवटच्या क्षणी बदलतो. मानसिक ताण, इतकं असूनही दर्शन मिळेल की नाही याची खात्री नाही. अपेक्षा, थकवा, निराशा. भक्ती असते पण मन तुटतं. पहिल्यांदा येणाऱ्यांसाठी मोठी अडचण असते. प्रक्रिया माहीत नसते, कुठे उभं राहावं, काय काय घ्यावं, काय नको, गोंधळ होतो. चुकीच्या ठिकाणी उभे राहून चान्स चालला जातो. फ्री दर्शन म्हणजे काय? कोणतेही पैसे न देता टी टी डीने भक्तांना दिलेल्या वेळेत श्री बालाजीचे दर्शन मिळते. ही सेवा तिरुमला तिरुपती देवस्थान टी टी डी कडून चालविली जाते आणि यालाच स्लॉटेड सर्व दर्शन एस एस डी असेही म्हणतात. तसेच ऑफलाईन दर्शन तिकीट पण म्हणतात. ते दुसऱ्या दिवसासाठीच दिले जाते. हे दर्शन घेण्यासाठी भक्तांना तिरुपतीमधील एस एस डी काउंटरवरून टोकन घेऊन रांगेतील प्रोसेसचे पालन करावे लागते. रांगेतून दर्शनाचे टोकन घेण्यासाठी साधारणतः तीन ते चार तास लागतात. भक्तांना मिळालेल्या टोकनमध्ये जो टाइम मेन्शन केला आहे त्या टायमिंगमध्येच श्री बालाजी दर्शनासाठी त्यावेळेस जावे लागेल. दर्शनासाठी साधारणतः चार ते पाच तास लागतात, पण गर्दीवर अवलंबून असते किती वेळ लागेल. दर्शनासाठी इतर कोणत्याही बुकिंगची आवश्यकता नाही. यामध्ये भक्तांची आर्थिक परिस्थिती पाहिली जात नाही. श्रीमंत असो वा गरीब, सर्वांसाठी दर्शन खुले असते. दररोज हजारो भक्त या दर्शनाचा लाभ घेतात आणि मनशांती व समाधानी होऊन परत जातात. श्री बालाजी दर्शन झाल्यानंतर मंदिराबाहेर असलेल्या लाडू काउंटरवर टोकन दाखवून भक्तांना एक लाडू फ्री दिला जातो. फ्री दर्शनमध्ये दोन प्रकारचे तिकीट असतात. एक S S D slotted Sarva Darshan आणि दुसरं दिव्य दर्शन, ते पण महत्त्वाचं आहे. पण सर पहिले आपण S S D free darshan ticket व राहण्याच्या व्यवस्थेबाबत माहिती देणार आहे. फ्री दर्शन तिकीट कुठे मिळतात हे मी तुम्हाला सर्व सविस्तरपणे सांगतो.
तिरुमला येथे ऑफलाईन फ्री तिकीट मिळत नाही. तिरुपती येथूनच तिकीट घ्यावे लागते. तिकीट फ्री आहे. यासाठी एक टाईम दिला जातो. त्या टायमिंगवरच भक्तांनी दर्शन घ्यावे लागते. आधार कार्ड कंपल्सरी आणि मॅन्डेटरी आहेच. Without Aadhaar card offline ticket मिळणार नाही. एका व्यक्तीला एकच तिकीट मिळेल आणि प्रत्येकाला लाईनमध्ये उभं राहावे लागेल. एस एस डी तिकीट तीन ठिकाणी मिळतात. एक विष्णू निवासम, तिरुपती रेल्वे स्टेशनच्या एकदम समोर आहे. रेल्वे स्टेशनवरून पण तो विष्णू निवासमला डायरेक्ट पोहोचू शकता. दोन Srinivasam, Tirupati R T C bus stand जवळ आहे. भूदेवी कॉम्प्लेक्स, अलिपिरी बस स्टँड जवळ. काउंटरची वेळ, काउंटर सकाळी चार ते पाच वाजता उघडतात. त्यामुळे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर पोहोचा, कारण काही वेळेस सहा ते सात वाजेपर्यंत तिकीट संपून जातात. गर्दीमुळे काउंटर संध्याकाळी चार वाजता पण ओपन होतात व लाईन सकाळपासूनच असते. टी टी डी यामध्ये बदल करू शकतो. टी टी डी काउंटरवर जातेवेळी रिअल टाईम अपडेटनुसार टी टी डीच्या ऑफिशियल वेबसाईटवरून चेक करून जाणे. प्रत्येक दिवशी तिन्ही काउंटर मिळून पंचवीस हजार तिकीट दिले जातात. यातील सर्व कोटा संपल्यानंतर लगेच काउंटर बंद होतात. काही भक्त विचारतात की मी रात्री पोहोचलो तर रा तिकीट रात्री मिळू शकेल का? तर नाही, रात्री काउंटर बंद असतात. तिकीट न मिळाल्यामुळे तुम्हाला तिरुपती येथे मुक्काम करावा लागेल. ते संस्थांकडून फ्री लॉकर फॅसिलिटी दिली जाते, त्याचा तुम्ही वापर करू शकता. फ्री लॉकर दोन ठिकाणी आहेत, एक विष्णू निवासम आणि दुसरं श्रीनिवासम कॉम्प्लेक्स. या दोन्ही ठिकाणी आधार कार्ड कंपल्सरी आहे. एक दिवसासाठी फ्री लॉकर मिळतात. त्यासाठी एक मोठा हॉल असून तिथे तुम्ही आराम करू शकता. वॉशरूमची फॅसिलिटी लेडीज आणि जेंट्ससाठी वेगवेगळी आहे किंवा तिरुपती रेल्वे स्टेशनमध्ये क्लॉक रूममध्ये लगेज ठेवू शकतात किंवा विष्णू निवासम श्रीनिवासमच्या बाहेर खाजगी हॉटेल आहे, तिथे पण राहू शकतात. रात्री मुक्काम करून तिथे लगेज ठेवून पहाटे काउंटरच्या लाईनमध्ये उभे राहून दर्शनाचे तिकीट घ्यावे. S S D ticket normal डेला तीन ते चार तास दर्शनासाठी लागतात व फेस्टिवल व इतर दिवशी ते त्यात आठ ते दहा तास जास्तीचा वेळ लागू शकतो. तसेच तुम्ही रिपोर्टिंग टाईममध्ये एक ते दोन तास इकडे तिकडे लेट गेले तर काही प्रॉब्लेम नाही. S S D token ticket त्याच्यावर रिपोर्टिंग टायमिंग व एंट्री पॉईंट पण मेन्शन असतो. शक्यतोवर S S D entry point A T G H म्हणजेच अलवार तट गेस्ट हाऊस येथून एंट्री करावे लागेल. फ्री दर्शनासाठी भक्तांसाठी काय सुविधा उपलब्ध आहेत? वेटिंग रूम आहे, अन्नप्रसादालय आहे. वेटिंग रूममध्ये भाविकांना नियमितपणे फ्री जेवण दिले जाते. पिण्याच्या पाण्याची व अल्पोपहाराची सोय आहे. यामध्ये दूध, चहा, कॉफी दिले जाते. स्वच्छतागृहाची सुविधा आहे. भाविकांसाठी रांगेच्या परिसरात सुलभ शौचालय गृहे उपलब्ध आहेत. एस एस डी दर्शनाचे फायदे. एस एस डी दर्शनामुळे तुम्हाला एक निश्चित वेळ देते, त्यामुळे तुम्हाला सामान्य दर्शनाच्या लांब रांगेत वाट पाहण्याची आवश्यकता लागत नाही. त्यामुळे अनेक तास वाचतात.
आणि S S D darshan पूर्णपणे फ्री आहे. दर्शनासाठी तुम्हाला कोणतंही तिकीट खरेदी करण्याची आवश्यकता नाही. वेळेनुसार भक्तामध्ये प्रवेश केला असल्यामुळे गर्दी शांतपणे पुढे चालत राहते. दर्शनासाठी रांगेत रात्रभर उभे राहण्याची आवश्यकता लागत नाही. एस एस डीसह तुम्हाला तासनतास किंवा रात्रभर रांगेत उभे राहण्याची गरज नाही. फक्त टोकन घ्या आणि दिलेल्या वेळी दर्शनासाठी जा. तुम्हाला दर्शनाची वेळ आधीच माहिती असते, त्यामुळे तुम्ही तुमचा प्रवास, जेवण, विश्रांती आणि इतर मंदिर भेटीचे नियोजन सहजपणे करू शकता. गर्दी टाळता येते. दररोज लिमिटेड टोकन दिले जात असल्यामुळे रांगेत असलेल्या लोकांची संख्या आटोक्यात राहते. ऑनलाईन बुकिंगचा गोंधळ नसतो. काउंटरचे टोकन ऑफलाईन दिले जातात, त्यामुळे वेबसाईट त्रुटी किंवा ऑनलाईन बुकिंग याचे प्रॉब्लेम घेण्याची आवश्यकता नाही.
तिरुमला येथे एस एस डी दर्शनासाठी लक्षात ठेवायच्या गोष्टी आणि महत्त्वाची कागदपत्रे. टोकन फक्त ऑफलाईनच आहे. S S D token online उपलब्ध नाहीत. तुम्ही ते तिरुपतीमधील टोकन काउंटरवरून घ्यावे. टोकनसाठी लवकर पोहोचा. दररोजचे टोकन मर्यादित असतात. आठवड्याच्या शेवटी आणि सुट्टीच्या दिवशी टोकन खूप लवकर संपतात. काउंटरवर लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा. मूळ ओळखपत्र सोबत ठेवा. तुमच्याकडे आधार कार्ड कंपल्सरी आहे, त्यामुळे आधार कार्ड तुम्ही एस एस डी दर्शनासाठी घेऊनच जा. टोकन हस्तांतरित नाही. एकदा तुम्ही टोकन घेतले की ते दुसरा कोणालाही देता येणार नाही. तुमचा फोटो टोकनशी जोडलेला आहे. रिपोर्टिंगचे वेळ पाळा. रिपोर्टिंगच्या वेळेस टोकनवर नमूद केलेल्या वेळेवर तुम्ही प्रवेश करा. तुम्ही उशीर केला तर तुमचे टोकन अवैध ठरले जाईल. बारा वर्षाखालील मुले. बारा वर्षाखालील मुलांना टोकनची आवश्यकता नाही. ते त्यांच्या पालकांसह फ्री the प्रवेश करू शकतात. ड्रेस कोड कंपल्सरी आहे. पुरुषांसाठी धोतर किंवा पॅन्ट आणि शर्ट, लेडीजसाठी साडी, सलवार, कमीज. तुमचे टोकन हरवू नका किंवा खराब करू नका. तुम्ही ते रांगेच्या प्रवेशद्वारावर दाखवावं लागेल. प्रवासाच्या वेळेचे नियोजन करा. तिरुपती ते तिरुमला प्रवास करण्यासाठी अंदाजे एक तास लागतो. लवकर सुरुवात करा, जेणेकरून तुमचा रिपोर्टिंग स्लॉट चुकणार नाही. एस एस डीमध्ये सगळ्यात मोठी अडचण दर्शनाची नाही, माहिती नसण्याची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये एस एस डीचा दुसरा प्रकार म्हणजे दिव्य दर्शनाबद्दल माहिती देणार असून हा व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. ते तुम्हाला मी दुसऱ्या भागात दाखवणार आहे. गोविंदा गोविंदा गोविंदा.